नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण आपल्या रागावर नियंत्रण कसे मिळवू शकतो. कारण आपला सर्वात मोठा शत्रू हा आपला रागच असतो. त्याने आपले खूप सारे नुकसान देखील होत असते. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल ना की तुमचा राग हा शांत व्हावा, तुमच्यात बदल घडावे, तर ह्या दहा ठिकाणी शांत रहा. मित्रांनो, आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट, धावपळ आहे. त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमचा तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते. त्यामुळे तुमचे मन शांत होते, रागावर नियंत्रण राहते आणि तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी देखील कमी होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रसंगी शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे. त्याचबरोबर शांत राहून आपल्यात कोणता बदल घडू शकतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलवतात आणि म्हणतात, उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर राहावे. प्रत्येक जणाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का? पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येकजण योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरूंकडे परत येतात. गुरु म्हणतात, आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे. ते म्हणतात की या दहा प्रसंगी तुम्ही जर शांत झालात, म्हणजे शांत राहिलात ना, तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल. तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल सुरू देखील होतील. जास्त बोलणे किंवा गप्प बसणे ही गोष्ट चांगली नाही. अति पाऊस किंवा अति सूर्यप्रकाश दोन्हीही समस्या निर्माण करतात. तसेच विनाकारण बोलल्यानेही खूप नुकसान होते. गुरु म्हणतात की हा पहिला प्रसंग आहे जेथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्याशिवाय बोलू नये. गुरु म्हणाले, जर तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेलेच बरे. शांत बसल्याने मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते. बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती असते.
तुम्ही काहीही तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोललात तर तेथे तुमची खिल्लीही उडवली जाऊ शकते. तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांचा तुमच्यावरती विश्वास बसणार नाही. म्हणून अशा ठिकाणी शांत रहा जेथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही. बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात. काय बोलावे तेच कळत नाही, पण तरीही ते बोलत राहतात आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात. तुम्हाला याबद्दल चांगलेच ज्ञान असल्याशिवाय, त्याबद्दलची माहिती असल्याशिवाय तेथे बोलू नये. त्यामुळे तेथे गप्प राहण्यातच शहाणपणा असतो. गुरु म्हणाले, दुसरा प्रसंग जेथे मौन राहावे. तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील, त्यांना दुखवत असतील तर तेथे शांत बसावे. दुर्बल व्यक्तीबद्दल काहीही बोलून तुम्ही महान होऊ शकत नाही. कमकुवत व्यक्तीला साथ देण्यात तुम्ही महान व्हाल. अनेक वेळा असे घडते की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे, तो तुला काही बोलणार नाही, पण नेहमी तुम्ही त्यांच्या डोळ्यात खुपत राहाल. हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाऊ शकतो. जेव्हा तो तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाईल तेव्हा तो नक्कीच त्याची परतफेड करेल. एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही. जर तुम्हाला महान व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान लोकांचा आदर केला पाहिजे आणि त्याचवेळी मोठ्या लोकांचाही आदर करायला हवा. लोकांना असे वाटते की जर ते उद्धटपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर ते मोठे होतील. तर ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडत राहाल. गुरु पुढे म्हणाले, म्हणून शिष्यांनो, जेव्हा बोलता तेव्हा आदराने बोला, जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल. बोलताना भाऊ, ताई, काका, मित्रा असे शब्द वापरा. यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्ती व्हाल.
गुरु गुरु पुढे म्हणाले, तिसरा प्रसंग जेथे व्यक्तीने गप्प राहणे चांगले. जेव्हा तुमच्या जवळची किंवा तुमची खास व्यक्ती तुमच्यावर रागवते किंवा तुमचा अपमान करते तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा. जर तुम्ही बरोबर असाल तर त्याची अजिबात माफी मागू नका, पण गप्प राहा आणि योग्य वेळीची वाट पहा. तो स्वतःला तुमची माफी मागेल जेव्हा त्याला त्याची चूक कळेल. गुरु पुढे म्हणतात की जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागवला असेल आणि त्यावेळी तुम्ही शांत असाल तर ते आदराचे लक्षण आहे. यावेळी कोणीही महान किंवा कोणीही लहान नसतो. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तेथून निघून जाऊ शकता किंवा गप्प राहा. राग व्यक्त केल्याने आपले नाते बिघडू शकते. नेहमी रागवल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते. गुरु पुढे सांगतात की एकदा एक साप जंगलातून पळून एका राजाच्या घरी पोहोचला. लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करत होते. तेव्हा तो साप खूप संतापला आणि स्वतःच्या घरात पडलेल्या एका तलवारीला गुंडाळण्यास त्याने सुरुवात केली. त्यामुळे हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर हे कापले गेले. त्याचप्रमाणे आपला रागही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत राहतो. रागाचा शेवट हा ध्यानाने होतो. जर तुम्ही दररोज ध्यानाला बसलात तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील. गुरु पुढे म्हणतात की हाच मार्ग आहे, तू दररोज ध्यानाचा सराव कर. त्यामुळे राग वाढणारे शरीरातील सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील, ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल. पण एक मार्ग असाही आहे की जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता की माझा राग योग्य आहे की नाही, तेथे बोलायचे की नाही. जेव्हा तुम्ही स्वतः याचे आकलन करू शकाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तेथून दूर निघून जा, तुमचे मन शांत होईल. गुरु म्हणाले, चौथा प्रसंग जेथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तेथे तुम्ही गप्प बसले पाहिजे.
जेथे तुमचा त्या मुद्द्याशी काहीही संबंध नाही. जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नसेल तर तेथे गप्प बसणे अवश्य आहे. तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोललात तर समोरच्याचा तुमच्यावर विश्वास राहणार नाही. यात फक्त आणि फक्त तुमचेच नुकसान आहे. दोन लोकांच्या वादात अडकू नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलवत असेल तरच तेथे जा. जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करू नका. गुरु सांगतात की दहा प्रसंगांपैकी पाचवा प्रसंग जेथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे. तुमच्या बोलण्याने कोणाचेही नुकसान होऊ नये. जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या, कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे. एखाद्याच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्राबद्दल वाईट बोलल्याने तुम्हीच वाईट व्हाल. जे सहज नष्ट होऊ शकते ते शब्दाने मोठे करू नका. ओरडून न बोलण्याचा प्रयत्न करत राहा. जर तुम्ही ओरडल्याशिवाय काहीही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी तेथे गप्प राहणेच हिताचे असते. जास्त बोलल्याने नेहमी गोष्टी ह्या बिघडतच जातात. कधीकधी खूप मोठ्याने बोलण्यामुळे नाती देखील तुटतात. त्यामुळे आवाजात गोडवा आणा. तुमच्या शब्दांनी तुमच्या मित्रांचे नुकसान होऊ नये. कधीकधी आपण मित्रांसोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होऊन देऊ नका. विनोद नेहमी अर्थपूर्ण असावा, जेथे कुणी शब्दांनी दुखवले जाऊ शकत नाही. जास्त बोलल्याने नेहमीच नुकसान होते. एखाद्याच्या बोलल्याने दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू शकतो. गुरु म्हणतात, सहावा प्रसंग जेथे मौन पाळावे. जेव्हा कोणी कोणाचे वाईट करत असेल, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून ऐकून घ्या. आपले मत व्यक्त करू नका. कारण जो आज तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतो तो उद्या तुमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलू शकतो. तुम्ही काही बोललात तर तो व्यक्ती त्याचं तोंड बंद करेल आणि हुशारीने काम करेल.
विनाकारण बोलणे, कोणाबद्दल बोलणे हे चुकीचे आहे. कधीकधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यातच शहाणपणा असतो. गुरु म्हणतात की सातवा प्रसंग जेथे माणसाने मौन बाळगावे. जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही, तो तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीसमोर गप्प बसावे, कारण अशा व्यक्तींना तुमच्या बोलण्याचा काहीही फरक पडत नसतो. त्यांना तुमच्या भावनांची देखील पर्वा नसते. अशा व्यक्तींना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे ते कधीही सांगू नका. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुम्ही काय बोलला आहात ते समजून घेऊ शकत नाही, तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर अशा ठिकाणी बोलू नये, कारण अशा वेळी तुमचाच विनोद बनेल. जर तुम्हाला असे वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेत नाही, ते तुमची खिल्ली उडवत आहेत, तुम्ही जे बोलत आहात ते देखील ते नीट ऐकत नाही, तर तुम्ही त्यांच्या मनात काय आहे हे ओळखून जावे. त्यांना तुमच्या बोलण्यात काहीही इंटरेस्ट नसतो. आठवा प्रसंग जेथे तुम्ही मौन ठेवावे. जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख आपल्यासमोर व्यक्त करते, जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर याचा अर्थ असा होतो की तो तुम्हाला स्वतःचा समजवतो. अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत राहा. त्याच्या वेदना किंवा समस्या ऐका. त्याचे दुःख किंवा समस्या इतर कोणाला मात्र सांगू नका. तो हे सांगत यासाठी नाही की त्याचे प्रश्न सुटतील, तो यासाठी सांगत आहे जेणेकरून त्याची वेदना कमी व्हावी. गोष्टी अनेक वेळा सांगितल्याने वेदना कमी होतात. तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत असेल कारण त्याला वाटत असेल की तुम्ही त्याचा मुद्दा समजून घेत आहात. शेअर केल्याने दुःख हे कमी होते. म्हणून जेव्हा कोणी आपले दुःख तुमच्यासमोर व्यक्त करत असेल तेव्हा तुम्ही शांत राहून ते ऐकून घ्या. त्यामुळे त्याचा त्रास कमी होतो, त्याच्या मनावरील ओझे देखील हलके होते.
नववे ठिकाण जेथे तुम्ही शा जेथे दुष्ट स्वभावाचे लोक राहतात, शिव्या देतात, तिकडे जाऊ नका. अशा ठिकाणी शांत रहा. म्हणजेच तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा, कारण त्यांची जीभ वाईट असते, ते दुष्ट स्वभावाचे असतात. अशा वेळी तुम्ही त्यांना समजावू शकत नाही. जेव्हा त्याचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हाच तो तुमचे ऐकेल. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांसमोर काहीही बोलू नका. आणि शेवटचा हा दहावा प्रसंग जेथे तुम्ही शांत राहावे. तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका. बरेचदा असे घडते की काही लोक ज्यांना खूप लवकर यश मिळते ते सर्वत्र आपल्या यशाबद्दल बढाई मारू लागतात. अशा परिस्थितीत काय होते की अनेकदा काही लोकांना यशाने आनंद होत नाही. जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर बढाई मारत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लोकांना कळेल की तुम्ही यशस्वी झालात. बढाई मारल्याने तुमचेच नुकसान होईल. एवढे बोलून गुरु म्हणाले, शिष्यांनो, आज मी सांगितलेल्या या दहा गोष्टी जर तुम्ही अंगीकारल्या तर तुम्ही बऱ्याच समस्यांपासून दूर राहाल. तर मित्रांनो, मला आशा आहे की ह्या व्हिडिओमधून बऱ्याच गोष्टी ह्या आपल्या लक्षात आल्या असतील. नको त्या ठिकाणी बोलल्याने आपलेच नुकसान होते, म्हणून योग्य वेळी आणि योग्य ठिकाणीच बोलावे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.